नमस्कार मित्रांनो, घरामध्ये या 4 वस्तू ठेवाल तर व्हाल मालामाल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपण खूप कष्ट करून देखील आपल्याला हवा तसा पैसा मिळत नसेल, पैसा मिळाला तरी आपल्या हातामध्ये टिकत नसेल, यासारख्या अनेक काही ना काही अडचणी निर्माण होतच असतात. आपण खूप कष्ट करून पैसे कमावत असतो, पण ते पैसे नको त्या ठिकाणी आपण वाया देखील घालवत असतो. तर काही वेळ असे होते की पैसे विनाकारण खर्च देखील होतात, पण ते कुठे खर्च होतात आपल्याला कळत देखील नाही. तर मित्रांनो, घरामध्ये या 4 वस्तू तुम्ही ठेवाल तर तुम्ही नक्कीच मालामाल व्हाल. तर या 4 वस्तू कोणत्या आहेत हे जाणून घ्या. त्यात पहिली गोष्ट आहे, खूप मेहनत आपण करत असतो, घरातील आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल किंवा प्रमोशनसाठी तुम्हाला खूप वाट पाहावी लागत असते, तर चांदी किंवा पितळ किंवा कांस्य धातूपासून बनवलेली कासवाची मूर्ती तांब्याच्या छोट्या प्लेटमध्ये पाणी टाकून घराच्या उत्तर दिशेला ठेवायची. मूर्तीचे तोंड पूर्वेकडे तोंड करून ठेवावे. प्लेटमधील पाणी तुम्हाला रोज बदलायचे आहे. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे घरामध्ये जर पैसा तर आहेच पण बचत होत नसेल, फालतूचे खर्च वाढत असतील तर एक छोटा चांदीचा कलश तुम्हाला विकत घ्यायचा आहे. त्यामध्ये पितळ किंवा कांस्य किंवा नाणे यांनी हे भांडे भरायचे आहे आणि ते लाल कपड्यामध्ये गुंडाळून ते भांडे तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. हे भांडे असेच नेहमी भरून ठेवाल तर देवी लक्ष्मीबरोबर अन्नपूर्णा मातेची देखील तुमच्यावर कृपा राहील. तिसरी वस्तू आहे ती म्हणजे घरातील उत्पन्नाचे साधन बंद होत असतील तर पैशांच्या अडचणींमुळे नेहमी मानसिक तणावात राहत असाल तर तुम्ही घरामध्ये एक अंडाकृती पांढरा दगड ठेवायचा आहे. तो दगड स्फटिकचा असेल तर खूप चांगला, नाही तर संगमरवरी किंवा साधा पांढरा दगड ठेवला तरी देखील चालू शकते. तुम्ही खिशामध्ये क्रिस्टलचा छोटा पांढरा दगड ठेवावा. तसेच चौथी वस्तू आहे ती म्हणजे घरामध्ये गरिबी वाढत असेल किंवा पैशांच्या अडचणीमुळे होणाऱ्या कामांमध्ये पण अडथळे येत असतील तर आणि कुटुंबामधील सदस्यांची एकमेकांबरोबर भांडणे होत असतील, आजारपणावर देखील खूप पैसा खर्च होत असेल आणि सारखं सारखं कोणाकडूनही तुम्हाला धोका मिळत असेल तर यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये पोपटाच्या मूर्तीची जोडी स्थापित करायची आहे. मूर्तीची जोडी मातीची किंवा मेटलची असेल तर सर्वात चांगले. तर मित्रांनो, तुम्हाला हे असेच हे साधे सोपे उपाय करून तुम्ही अवश्य पहा. हे उपाय केल्याने तुम्ही नक्कीच मालामाल व्हाल. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.